कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी प्लस मनसे असं आम्ही एकत्रित्या लढणार आहोत दोन वेळा स्थानिक सर्व पक्षीय नेत्यांची महाविकास आघाडी प्लस मनसे या सगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायनल होऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल अशा प्रकारचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर केलेला आहे परंतु उद्या सगळे पिक्चर क्लिअर पण सर महायुतीतले सगळेच पक्ष जे इतर पक्ष आहेत त्यांनी एक अख्खा जो आहे आहे तो पूर्ण केलेला महाविकास आघाडी कुठेच का नाहीये कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आता उशीर का काय कारण आपल्या उशीर होण्याचे कारण म्हणजे आपला कल्पना असेल आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून कमी आहोत खरं म्हटलं तर सत्ताधाऱ्यांची दोघांची भांडणं चालू आहे आणि म्हणून थोडा प्रकारे सुद्धा उशीर होतो आम्हाला वेळ लागतो पण तो विचाराने आम्ही पाहतो दोघांच्या भांडण तिसऱ्याचा लाभ म्हणजे आमचा लाभ कसा होईल या सगळ्या गोष्टी विनिमय करून मगच आम्ही घेणार आहोत या संदर्भात महाविकास आघाडीची परिषद जी झालेली आहे तुम्ही म्हणताय तर या संदर्भात किती उमेदवार तुम्ही सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करणार आहात का नगराध्यक्ष पदासाठी चेहरा आतापर्यंत फायनल झाला आहे का साधारणतः बघा पंचवीस ते तीस ठिकाणी उमेदवारांची नावं आलेली आहेत मग त्याच्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे असतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील काही नवनिर्माण सेना अशा प्रकारे आतापर्यंत साधारणतः पंचवीस ते तीस लोकांची नावं आली विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार होते सुभाष पवार त्यांचा आता प्रवेश होणार असल्याचं स्थानिक आमदारांचे म्हणणे अजून प्रवेश तर झाला नाही परंतु प्रत्येकाच वेगवेगळे विचार असतात त्यांना शुभेच्छा तर आमच्याकडे राहिले तरी चालेल आणि जात असेल तर ता शुभेच्छा देशामध्ये पाहतोय महायुतीचं राज्यातही महायुतीचं सरकार परंतु बदलापूर शहरात समीकरण जे आहे ती वेगळी शिवसेना स्वबरावर लढते याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे नेमका देशात राज्यात महायुतीची सत्ता आहे बदलापूर मध्ये महायुतीची भांडणं आहे पाहिलं असेल बघूया आपण एक नक्कीच आहे सध्या तरी त्यांच्यासाठी वातावरण पोषक जरी तरी सुद्धा आम्ही देखील आघाडी असतो म्हणून लढतोय बदलापुरातील काही महत्वाचे मुद्दे ते आम्ही काढले आणि ते मुद्दे घेऊन लोकांसमोर आम्ही जाणार आहोत मनसे मनसे सोबत युतीची काही चर्चा सुरू आहे मनसे सोबत युती होईल महाविकास आघाडीतील आपला राष्ट्रवादी पक्ष सोडला तर इतर जे दोन पक्ष आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्याचबरोबर काँग्रेस हे दोन्ही पक्ष कुठेतरी सत्ताधारांच्या पाठिंब्याखाली आहेत किंवा सपोर्टात आहेत अशी चर्चा शहरात आहे असं काही आहे बघा ही चर्चा जरी असली तरी पण ते महाविकास आघाडीत आहेत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आम्ही लढणार शिवसेनेचं मला वाटतं काहीतरी पंधरा पेक्षा जास्त उमेदवारांची नाव देखील आणली आहेत पंधरा वार्डात प्रभागात तर त्याच्यामुळं असं की असेल असं मला वाटत नाही आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार उद्या परत पण काय फॉर्म भरायची तारीख चालू झाली उद्या परवा पण सगळं पिक्चर क्लिअर